महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना गणितामध्ये रुची असते अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता राष्ट्रीय स्तरावर अबॅकस नावाच्या स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात येत असतं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा दरवर्षी हे आयोजन करण्यात येतं. अबॅकस चॅम्पियनशिप ज्युनियर लेवल 2023-2024 ही नुकतीच अमरावती येथे सुद्धा पार पडली. यामध्ये प्रथम क्रमांक अनिता ठुसे, राहणार संकल्प कॉलनी अमरावती, तर परा मंगेश पवार, वय वर्षे 10, राहणार कॅम्प अमरावती या दोघींचा समावेश आहे. डॉक्टर हिमांशू देशमुख कृषी विद्यालय तपोवनेश्वर अमरावती येथे या दोघींचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये परा मंगेश पवार ही फक्त 10 वर्षाची असून ती 5व्या वर्गामध्ये Holy Cross Marathi high school Amravati येथे शिकत आहे. अनिता प्रमोद ठुसे व परा मंगेश पवार या दोघींचा सत्कार घेऊन दोघींनाही सन्मानपत्र व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. परा हिची मोठी बहीण गोजिरी मंगेश पवार हिला सुद्धा याआधी अबॅकस इंटरनॅशनल चॅम्पियनशिप पुणे येथे प्रथम पुरस्कार मिळाला होता. तिचे मार्गदर्शन पराला लाभलेले आहे. पराने संपादन केलेल्या या यशामध्ये गोजिरीचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. परा आपल्या यशाचं श्रेय आपल्या आईवडिलांना, गुरुजनांना व आपल्या मोठ्या बहिणीला देते. पराची आई गृहिणी असून पराचे वडील पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती येथे कार्यरत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.